नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे Filmy Biography या यूट्यूब चॅनलवर. तर सर्वांची लाडकी अभिनेत्री म्हणजेच रिंकू राजगुरू. रिंकू आता होणार आहे कोल्हापूरची सून. तर चला पाहूया काय आहे सविस्तर माहिती. सैराटमध्ये परशाच्या प्रेमात अखंड बुडालेली अर्चीचा खऱ्या आयुष्यातील परशा कोण आहे हे जाणून घेऊया. सैराट चित्रपटातून महाराष्ट्राच्या घराघरात आणि प्रेक्षकांच्या मनामनात पोहोचलेली अभिनेत्री म्हणजेच रिंकू राजगुरू. सैराटमधील आर्चीच्या भूमिकेने रिंकूला प्रचंड लोकप्रियता मिळाली होती. तेव्हापासून अभिनेत्री रिंकू राजगुरू सोशल मीडियावर पोस्टची तिच्या वैयक्तिक आयुष्याबाबतची सोशल मीडियावर नेहमीच चर्चा रंगलेल्या पाहायला मिळत आहेत. खऱ्या आयुष्यातील परशा कोण आहे हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. अभिनेत्री रिंकू राजगुरू सोशल मीडियावर नेहमीच चर्चा होत असते. सोशल मीडियावर तिचे नवनवीन फोटो, व्हिडिओ तुफान व्हायरल होत असतात. अशातच अभिनेत्रीने रिंकू राजगुरू सोशल मीडियावर व्हायरल होत असलेल्या एका फोटोमध्ये सर्वांचंच लक्ष वेधून घेतलं आहे. या फोटोमध्ये अभिनेत्री रिंकू राजगुरू ही भारतीय जनता पक्षाचे खासदार धनंजय महाडिक यांचे चिरंजीव कृष्णराज महाडिक यांच्यासोबत कोल्हापूरच्या दर्शनाला गेलेली पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, कृष्णराज महाडिक हे कोण आहेत पाहूया. कृष्णराज महाडिक हे कोल्हापूरचे नेते, भारतीय जनता पक्षाचे खासदार धनंजय महाडिक यांचे धाकटे चिरंजीव आहेत. ते यूट्यूबर असून सोशल मीडियावर प्रचंड सक्रिय असतात. नुकतंच झालेल्या विधानसभा निवडणुकीवेळी ते स्वतः उभे राहणार असल्याची चर्चाही रंगली होती. रिंकू राजगुरूचा खऱ्या आयुष्यातील जोडीदार म्हणजेच कृष्णराज महाडिक हा आहे. तर मित्रांनो, रिंकू राजगुरू आणि कृष्णराज महाडिक हे दोघे जण आता लवकरच लग्नबंधनात अडकणार आहे. तर प्रेक्षकांनो, या दो गोड जोडीबद्दल तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की सांगा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील. तोपर्यंत धन्यवाद.